आपले ते नाही जे फक्त फोटोमध्ये आपल्या सोबत उभे असतात, आपले ते असतात जे अडचणीत आपल्या सोबत असतात. हिरा पारखून बघायचा असेल तर काळोख होण्याची वाट बघा, कारण उन्हात तर काचेचे तुकडे देखील चमकतात. फांदीवरील सुकलेल्या पानांनी काय छान सांगितलं आहे की जर ओझं झालात तर आपलेच तुम्हाला पाळतील. एवढे पण व्यस्त राहू नका की आपलेच नाराज होतील आणि एवढे पण फ्री राहू नका की आई वडिलांचे स्वप्न तुटतील. वेळ बदला तर विचार बदलतात आणि विचार बदलले की आयुष्य बदलेल. आयुष्याच्या वाटेवर चालताना पडलंच पाहिजे, तेव्हाच कळतं कोण हसतंय आणि कोण सावरायला येतंय. ज्यांची वेळ वाईट आहे त्यांना नक्की साथ द्या, पण त्यांची साथ सोडा ज्यांची नियत खराब आहे. सुखी जीवनाची गुरुकिल्ली पाप होईल इतके कमवू नये, आजारी पडू इतके खाऊ नये, कर्ज होईल इतके खर्च करू नये आणि भांडण होईल असे बोलू नये. एकत्र येणे ही सुरुवात आहे, एकत्र राहणे ही प्रगती आहे आणि एकत्र येऊन काम करणे हे यश आहे. आयुष्य छोटे आहे, नकारात्मकता कमी करा, काळजी न घेणाऱ्या लोकांना विसरा, जे नेहमी तुमच्यासाठी हजर असतात त्यांच्या बरोबर वेळ घालवा. बघणाऱ्याच्या दृष्टीत सौंदर्य असतं. सौंदर्य म्हणजे सत्य आणि सत्य म्हणजे सौंदर्य. विश्वास ठेवा, चुकीतूनही चांगले निष्पन्न होते. जाळणाऱ्या मोठ्या अग्नीपेक्षा ऊब देणारा लहान अग्नी चांगला असतो. अंधश्रद्धेपेक्षा मौन कधीही चांगले. एक मिनिट उशिरा येण्यापेक्षा तीन तास लवकर येणे चांगले. नास्तिकपणा हा फक्त माणसाच्या ओठावर असतो, तो त्याच्या मनात नसतो. ज्याला आवडीचे कार्य करायला मिळते तो भाग्यवान होय. चिंता पाहुणा म्हणून येते आणि लवकरच मालक बनून राहते. अंधारच नसता तर चमकणाऱ्या ताऱ्यांना काही किंमतच उरली नसती. आपली बाजू न्याय असेल तर दुर्बलही समर्थाचा पराभव करू शकतात. एकदा कर्तव्याच्या वाटेवरून जायचं ठरवलं की भावनांना विसरायचं असतं. गरुडा इतकं उडता येत नाही म्हणून चिमणी कधी उडण्याचे सोडत नाही. तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करा, स्वप्ने जरूर खरी होतात. निष्ठेने जे आपली कार्य करतात ते परमेश्वराच्या विकासत्वाला अनुसरून उन्नती पावतात. प्रतिकूलतेतही अनुकूलता निर्माण करतो तोच खरा माणूस. मळलेल्या वाटा अधोगतीला कधीही नेत नाही हे जितकं खरं तितकंच त्या प्रगतीचा मार्ग दाखवित नाही हेही खरं.
सर्व गोष्टींना पुरून उरणारी एकच गोष्ट आहे, ती म्हणजे कष्ट, कष्ट आणि कष्ट. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं. आयुष्य हे समुद्र आहे, हृदय हा किनारा आहे आणि मित्र म्हणजे लाटा आहेत. समुद्रात किती लाटा आहेत हे महत्त्वाचं नसून त्या किनाऱ्याला किती स्पर्श करतात ते महत्त्वाचं असतं. आयुष्यात निस्वार्थी आणि निरपेक्ष प्रेम केवळ आईच करू शकते. कळकळ ही जीवनाची सुरुवात करते तर त्याग हा त्याचा शेवट करतो. जीवनात नाती तशी अनेकच असतात, पण ती जपणारी लोक फार कमीच असतात. तुमच्या वयापेक्षा तुम्ही किती मित्र जोडले हे महत्त्वाचे आहे. आयुष्य हे एकदाच असते, त्यात कोणाचे मन दुखवायचे नसते. आपण दुसऱ्याला आवडतो त्यालाच प्रेम समजायचे असते. आयुष्यात चुका करा, पण कोणाचा विश्वास कधीही तोडू नका. मदत करणाऱ्याला कधीच धोका देऊ नका आणि धोका देणाऱ्याला कधीच मदत करू नका. मुलगा आई वडिलांपेक्षा जास्त कमवायला लागला की तो पैशापुढेही आपले आई वडील आहेत हे विसरलेला असतो. आयुष्यात कितीही मोठे बना, पण माणुसकी सोडू नका. मदत एक अशी गोष्ट आहे की केली तर लोक लगेच विसरतात आणि मदत नाही केली तर कायम लक्षात ठेवतात. रात्री शांत झोप येणे सहज गोष्ट नाही, त्यासाठी संपूर्ण दिवसभर प्रामाणिक असावे लागते. पायाला झालेली जखम सावध जपून चालायला शिकवते आणि मनाला झालेली जखम आयुष्य कसे जगायचे हे शिकवते. लहानपणी वाटायचे परीक्षा फक्त शाळेतच असतात. आज समजलं, आयुष्य जगताना खूप परीक्षा द्याव्या लागतात. वाईट दिवस अनुभवल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही. लोखंडाने जरी सोन्याचे कितीही तुकडे केले तरी सोन्याची किंमत कमी होत नाही. घर किती मोठं आहे याला महत्त्व नसून घरात किती सुखी आहेत हे खूप महत्त्वाचे आहे. आपल्यामधील विश्वास पर्वतालाही हलवू शकतो, परंतु आपल्या मनामधील शंका आपल्यासमोर पर्वत उभा करू शकतो.